शिवाजी बघायला गेलं तर आहेत फक्त 3 अक्षर, पण आज 3 3.5 शतकं उलटून गेली तरीही या शब्दातलं अभूतपूर्व मंत्र सामर्थ्य अजूनही कायम आहे. महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणात, मराठी माणसांच्या मनामनात व्यापून राहिलेला एक जबरदस्त मंत्र अर्थात शिवाजी. मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी ते हिंदवी स्वराज्य उभं केलं असे सिंहासनाधीश्वर राजाधिराज म्हणजेच शिवछत्रपती. अन्याय आणि अत्याचारामुळं नुसता मिटला होता महाराष्ट्र, परकीय सत्तांच्या हैदोसामुळं नुसता तुटला होता महाराष्ट्र. राजे तुमची तलवार जेव्हा लढली न्यायासाठी तेव्हा कुठं हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र, तेव्हा कुठं हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र. आणि आज शिवछत्रपतींची गाथा आपल्या गीताच्या माध्यमातून सादर करण्यासाठी येत आहेत इयत्ता 8वी शिवनेरी आणि रायगड या दोन्ही तुकड्यांचे विद्यार्थी. यांना मार्गदर्शन केले आहे वर्गशिक्षक श्रीयुत कुंभार सर, श्रीयुत राऊत सर आणि विद्यालयातील संगीत शिक्षिका आदरणीय शुभांगीताई कवठेकर यांनी. शिवाय इयत्ता 10वी मधील कुमारी दिवा मणेरी आणि कुमारी जुई केळकर यांनी सादर होत आहे गाथा शिवछत्रपतींची.
तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वत्र कलेचा परिमळ, विद्येचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होता. शूर, वीर, कवी, राजे, पंडित, सान थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाह आणि मोगलांच्या सक्तीचा अर्थ अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालूट, गुरे ढोरे, धनधान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धुमसत होता.
नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. निजलीस आई आज कुठे तू, कशी तुला जागवू, स्वातंत्र्याची तहान माझी सांग कशी भागवू. स्वातंत्र्याचे अमृत देईन असे मागणे फार, स्वातंत्र्याचे अमृत देईन असे मागणे फार, नसे मागणे फार. दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया. आई जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडी के तू, हे मा काली तू, हे महालक्ष्मी, हे मासाई, हे अष्टभुजा तू, हे एकवीरा तू, हे तेलंग लक्ष्मी, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे मा काली तू, हे दारू घडबया दारू घडबया, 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 दारू घडबया दारू घडबया.
जगदंबेने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमीची कुणकुण सगळ्यांनाच लागली.
काय नाव ठेवलं सांगू? सांगा की. शिवाजी. या की झोका घ्यायचा तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा
सर्वांनी टाळ्याच्या गजरात या कलाकारांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
शिवबा स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करावयास तयार होते. स्वबळावर स्वपराक्रमाने स्वतःची दौलत संपादण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसा नसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव लावणारे साथीदार शिवरायाने जोडले. गरीब पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना आपल्या अंतःकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण देण्यास तयार होते.
अजून उशीर आहे. अजून उशीर आहे.
सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावरती शिवबाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
तुम्ही खाली बसा.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
त्यास तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
अगं तुम्ही एवढ्या का लवकर आला? बसा खाली, अजून उशीर आहे, बसा खाली. खाली बसा खाली.
सर्वांनी टाळ्यांनी साथ द्यायची आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय.
माननीय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहास सनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 राजा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय. राजा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
राजा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
नमो पार्वते पदे. हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
दीप्ती समतेजा, ही हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, ही हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
ही हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.